आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून कल्याण पश्चिमेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मनुस्मृतीच्या पोस्टरचं दहन करण्यात आलं. यावेळी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
मनुस्मृती जाती जातींमध्ये भेद वाढवणारे आहे आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे कल्याण पश्चिम विधानसभेतर्फे आम्ही सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो की विद्यार्थ्यांच्या मेंदूमध्ये चांगले विचार टाकण्याऐवजी हे मनुस्मृतीचे घाणेरडे विचार, त्या काळात भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती जाळली आणि ही परत ही घाणेरडी संस्कृती ही विद्यार्थ्यांच्या मेंदूत टाकता, याचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून जाहीर निषेध करतो. आणि आव्हाड साहेबांच्या कडून जी काही नजर चुकीने चुकी झाली, ही आव्हाड साहेबांनी ही माफी मागितलेली आहे. पण भारतीय जनता पार्टीचे काही बांडगुळं हे फक्त विरोधाला विरोध करताय. जेव्हा राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी सावित्रीबाई महात्मा फुलेचा अपमान केला, चंद्रकांत पाटलांनी बाबासाहेबांचा अपमान केला, तेव्हा यांनी आंदोलन केले नाही आणि मनुस्मृतीचा हा विषय लपवण्यासाठी आव्हाड साहेबांनी टार्गेट करताय. त्यामुळे भाजपवाल्यांचा आणि महाराष्ट्र सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.